नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पुणे जिल्ह्यातील कॅब चालकांचा मुंबई मंत्रालयावर 9000 चालक मालक मोर्चा घेऊन जात आहेत आणि या मोर्चाचं नियोजन या ठिकाणी होत आहे. तर या ठिकाणी मोर्चाचं नियोजन करणाऱ्या ज्या मासाहेब कॅब संस्था महाराष्ट्र राज्याच्या ज्या अध्यक्ष आहेत वर्षा शिंदे पाटील, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत की कॅब चालकांवर आज या महागाईमुळे जगणं अवघड झालेलं आहे आणि ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये मुंबई मंत्रालयावर 4 सप्टेंबर 2024 रोजी मुंबई पुणे महामार्गावरनं पुन्हा द्रुतगती मार्गावरनं मुंबई मंत्रालयावर धडक आहे. तर 9000 कॅब चालक मालक त्या ठिकाणी जाणार आहेत. तर या मोर्चाचं जे नेतृत्व करणारे आहेत मासाहेब कॅब संस्था महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वर्षा शिंदे पाटील आहेत. काय सांगाल मॅडम की स्थानिक भूमिपुत्रांनी कर्ज काढून त्यांचे कार घेतलेले आहेत आणि त्या कॅबमध्ये लावलेले आहेत, पण आज त्यांची काय परिस्थिती आणि मोर्चाचं नियोजन कसं असणार?
मी एक वर्ष झालं याचा फॉलोअप घेते. अधिकारी असतील, आपले जिल्हा अधिकारी असतील, RTO अधिकारी असतील, खूप सारा पत्रव्यवहार केला, उपोषणाला बसले, संप पुकारले, सर्व काही केलं, सर्व पर्याय वापरले, पण काहीच यांच्यावरती कुठलाही हे होत नाही, असर ह्यांच्यावरती होत नाही. यांचं सर्वसामान्यावरती कुणाचंही लक्षच नाहीये. ड्रायव्हर घटक हा दुर्लक्षित घटक राहिला यांच्याकडनं, ह्यांचं कसंच लक्ष वेधलं जात नाही. हे जे आपले ड्रायव्हर बंधू आहेत हे सर्व गोरगरीब आहेत. आपल्या आईचं, बहिणीचं, कुठंतरी बायकोचं दागिनं विकून गाडी घेत आहेत, कुठंतरी लाख 2 लाख डाऊन पेमेंट करून 20-25 हजार रुपये हप्त्याने गाडी घेत आहेत आणि ते एवढं कष्ट करतायत. आणि हे ऑनलाईन कंपन्या आहेत, हे कितीतरी चार्जेस त्यांची टक्केवारीने कमिशन घेतात आणि ह्यांना लुटलं जात आहे. पण ह्यांच्यावर कुणाचंच लक्ष नाही. खूप मोठी लढाई मी लढते, पण हे दुर्लक्षित राहत आहेत. म्हणून आता मी एक लक्षवेधी मोर्चा म्हणून याच्यावर 9000 कॅब चालकांचा मोर्चाच मंत्रालयावरती घेऊन जाण्याचं ठरवलं आहे 4 तारखेला.
बरं, सरकारच्या वतीनं लाडकी बहीण आहे, युवकांसाठी भत्ता आहे, तर ह्या चालकांसाठी सरकारकडनं काय तुम्हाला अपेक्षा आहे?
अहो, लाडकी बहीण योजना काढून फायदाच काय? जर ह्यांचा लाडका मेहुणा 16-16 तास काम करतोय, त्याला घरी जाण्यासाठी वेळच नाही, तर ह्यांनी लाडकी बहीण खुश कशामध्ये करतील? 1500 रुपये देऊन लाडकी बहीण खुश होते का? तिचा दाजीच जर एअरपोर्टला, पुणे स्टेशनला वडापाव खाऊन जर जगत असेल तर घरीच जाऊ शकत नसेल. 16-16 तास, 18-18 तास काम करतोय. बाहेर देशामध्ये फक्त ड्रायव्हरनी 8 तासच काम केलं पाहिजे अशी कायदा आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 18 तास ते 16 तास ड्रायव्हर काम करतोय, तरी पण त्याचं आज घर चालत नाही, मुलांची फीस भरू शकत नाही, पाहिजे तसं त्यांना किराया भरू शकत नाही घराचा. आज शाळेची फीस भराय पण त्यांच्याकडे पैसे नाहीत, तर तुमचे 1500 रुपये घेऊन आम्हाला करायचंय काय?
ड्रायव्हरला इन्शुरन्स विचारला जातो, RC विचारलं जातं, लायसन विचारलं जातं आणि ज्यावेळेस अपघात होतात, रस्ते नादुरुस्त असतात, खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डे असतात, अशा वेळी सरकारला काय सांगाल तुम्ही?
नाही, रस्ते तर बिलकुलच ठीक नसतात. आमच्याकडनं 50 ते 60 हजार रुपये आम्हाला खर्च येतो वर्षाला गाडी पासिंग करण्यासाठी. आणि प्रत्येक ठिकाणी आता 10 ते 15 ठिकाण मी दिलेली आहेत आपल्याकडे, सरकारला लिखित दिले मंत्रालयावरती की ह्या ह्या ठिकाणी पूर्ण अवैध वाहतूक केली जाते, व्हाईट नंबर प्लेटच्या गाड्यांना धंदा दिला जातो आणि तो धंदा तर असं रोडवरती तर ते करतातच अवैधरित्या, पण ही जे बरेच इनड्राईव्ह ब्ला ब्ला हे जे ॲप्स आहेत ह्याच्याद्वारे सुद्धा ते कार बुक करून सगळे व्हाईट नंबर प्लेट बिझनेस घेऊन जातात. आणि रोडचे तर हालत सांगण्यासारखीच नाही, पूर्ण हालत खराब आहे. असं गाडी एकदा का ह्याच्यामध्ये टायर तर टायर फुटून जातात, 6, 4-4, 5-5 हजार रुपये लागतात एक वेळेस टायर घ्यायला गेलं तर. असे मुलं जे आता हे ड्रायव्हर बंधू आहेत ना, त्यांचं मी नेतृत्व करते आज 10 वर्ष झालं, तर एक एक जण असं रडतात माझ्यापाशी येऊन की ताई आमची ही अवस्था आहे, ती अवस्था आहे. असं हे सगळ्यांचं पाहून, हे सगळ्यांचं दुःख लक्षात घेऊनच मी हा मोर्चा काढते.
तर या ठिकाणी वास्तवामध्ये जीवन जगणारे जे चालक आहेत, चालकाकडनं जाणून घेऊ की सरकारकडे काय त्यांची मागणी आहे आणि सरकारकडनं दुर्लक्षित राहिलेला हा जो चालक ड्रायव्हर घटक आहे, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
साहेब, मी सचिन कापरे, 2016पासून ओला उबरमध्ये बिझनेस करतोय. तर सुरुवातीच्या काळामध्ये कसं आहे, CNG आणि पेट्रोल डिझेल ह्या इंधनाच्या किमती खूप कमी होत्या आणि त्यावेळी या कंपन्यांनी जे काही आम्हाला दिलं त्याच्यामध्ये आमचं समाधान होत होतं. पण वाढत्या महागाईनुसार ह्या कंपन्यांनी कुठलेही चेंजेस त्याच्यामध्ये केलेले नाहीत. आणि दुसरी गोष्ट, या एवढ्या मुजोर कंपन्या आहेत, ह्यांच्या विरोधात कोणी आंदोलन केलं तर त्याचा कुठलाही त्यांच्यावर परिणाम होत नाही. आमचं सरकारकडे एवढंच म्हणणं आहे की आज पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी किंवा मोठमोठ्या शहरांमध्ये ह्या ज्या ॲप बेस कंपन्या चालत आहेत ह्याच्यावरती एक सरकारचं कंट्रोल असायला पाहिजे. कारण हे कमिशन किती घेत आहेत हे पण कुणाला माहीत नसतं, त्याच्यानंतर हे ड्रायव्हरांना किती देत आहेत हे पण कुणाला माहीत नसतं. वाढत्या महागाईनुसार ह्या कंपन्या कुठल्याही चेंजेस करत नाहीत. आज जर समजा 40 रुपये किलो CNG असताना ह्या कंपन्या आम्हाला 9 ते 10 रुपये किलोमीटरप्रमाणे रेट द्यायच्या. आज मग कंपन्यामधले इंजिनियर किंवा त्यांचे जे मॅन्युफॅक्चर आहेत सगळ्यांना कळत नाही का 99 रुपये 100 रुपये किलो CNG झाला आहे, त्याप्रमाणे त्यांना रेट वाढ करायला पाहिजे, भाडेवाढ करायला पाहिजे. आणि यांच्या विरोधामध्ये रस्त्यावरचं जर आंदोलन केलं तर ह्यांना काहीही परिणाम पडत नाही याचा. आमची सरकारकडे फक्त एवढीच हात जोडून मागणी आहे की तुम्ही मार्केटमध्ये 1000 कंपन्या येऊ द्या ॲप बेसिस, पण यांच्यावरती एक असा कंट्रोल ठेवा की आपल्या राज्याची नियमावली खटवा समितीच्या आधारे जे काही शिफारशी आहेत त्या सगळ्या आम्हाला लागू करा. कारण ह्या कंपन्यांना आहे ना रस्त्यावरचं आंदोलन काही त्याचा परिणाम होत नाही. ह्याच्यामध्ये जर सरकारनं लक्ष नाही घातलं, आज ग्रामीण भागातले सगळे शेतकऱ्यांची मुलं पुण्यासारख्या ठिकाणी लोन काढून कॅब घेतल्यात त्यांना, स्वतःच्या गाड्या घेऊन त्या चालवत आहेत आणि प्रत्येकाच्या डोक्यावरती एवढं कर्ज आहे आणि या कंपन्यांच्या आमिषाला ते बळी पडलेले आहेत. आता त्या कर्जामधून जर बाहेर पडायचं म्हणलं तर त्यांना ती गाडी विकली तरीसुद्धा ते कर्ज फिटू शकत नाही किंवा घरचं काही दुसरं गहाण ठेवून दुसरं काढून, म्हणजे त्याच्यामध्ये तो गुरफटला चाललाय. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की आज 9 रुपये 10 रुपये किलोमीटर जो रेट भेटतोय तो आम्हाला गेलेल्या 10 वर्षापूर्वी भेटायचा. आज वाढत्या महागाईनुसार सरकार जसं 3 वर्षामध्ये 4 पटीनं CNGचा रेट वाढवतं, तसं मग या कंपन्यांना आदेश का देत नाही की तुम्ही तुमच्या रेटमध्ये पण चेंजेस करा? आमची एवढीच फक्त मागणी आहे, तुम्ही सरकारने याच्यावरती कंट्रोल ठेवा, बाकी दुसरं काही नाही.
काय सांगाल नेमकं आता तुमची मंत्रालयावर 9000 कॅब चालक मालकांचा मोर्चा मासाहेब कॅब चालक संस्थेच्या वतीनं आहे, तर काय व्यथा आहे?
मी एवढं सांगतो सरकारला की आमची संस्था आहे मासाहेब कॅब संघटना, त्या संघटनेचं एक लेडीज नेतृत्व करतात. लाजीरवाणी गोष्ट आहे सरकारला, कारण का संस्थेचं लेडीज नेतृत्व करतात, पण 2 वर्षापासून आम्ही लढा देतोय की तुम्ही आमचे रेट वाढवा. माझी डिझेल गाडी आहे साहेब, मी ग्रामीण भागातून आहे, नांदेड जिल्ह्यातून. मी 2014पासून ओला उबेर करतोय. मी घरी सकाळी 5 वाजता निघतोय, घरी जायची गॅरंटी नाही, माझ्या बायकोचं कुंकू राहील का नाही हेच मला माहीत नाही. कारण काय एवढं काम करून मी मला भेटतात किती 1600 आणि 1500 रुपये भेटतात, त्यामधून डिझेलला जातात 600-700 रुपये राहतात काय. मी वडापाव खाऊन हे करतोय तरी पण सरकारला काही जळ लागत नाही. त्यामुळे आमची एकच मागणी आहे की आम्हाला आता मंत्रालयाशिवाय आम्हाला पर्याय नाही. कारण का जो पण आम्ही मोर्चा आतापर्यंत आम्ही भरपूर मोर्चे काढले साहेब, पण सरकारला कुठलीच जाग आली नाही. आता आम्हाला 4 तारखेला, येत्या 4 तारखेला आम्ही मोर्चा ताई साहेबाच्या किंवा आमच्या सर्वांच्या सहमतीनं आम्ही मोर्चा काढणार आहे. सरकारला एवढीच आमची अपेक्षा आहे की बा आमचा जास्तीत जास्त आम्हाला रेट, आमचं जेवढं काही रेट ठरलं होतं कटवा समितीनं ते रेट आम्हाला द्यावं. कारण का आज रिक्षाला बघा तुम्ही, रिक्षाचं रेट 18 ते 19 रुपये पर किलोमीटर आहे आणि आम्हाला दिलं जाते 7 ते 8 रुपये रेट दिले जाते साहेब. कारण का त्याच्यामध्ये आमचं भागतच नाही काही. करोनाच्या अगोदर जे रेट होता तेच रेट आता पण आहे. करोनामध्ये किती महागाई वाढली आणि आता काहीच जे आता काही जे आहे रेट, आता जे रेट करोनामध्ये होता तेच रेट आता पण आहे. महागाई भत्ता किती झाला आणि आमचा रेट ओला उबेरचा तेच रेट आहे.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
नमस्कार, मी बालाजी भांगे, मासाहेब कॅब संस्था पुणे जिल्हा सचिव. ॲक्च्युली आमचा जो लढा आहे तो लढा ॲक्च्युली जे काही बेकायदेशीर कॅब पुण्यामध्ये चालतात किंवा ज्या काही ॲप बेसिस कंपन्या पुण्यामध्ये काम करतात, त्याच्यामध्ये मोस्टली मी असे सांगेल की एव्हरेस्ट फ्लीट हे उबेरचंच एक पिल्लू आहे आणि ते काय करत आहे की त्यांच्या स्वतःच्या गाड्या 2-2 हजार गाड्या इथं पुण्यामध्ये 4-4 हजार गाड्याचं इथं बाणेरला त्यांचं हे आहे. त्याच्यामध्ये ते गाड्या आपल्या इथल्या ड्रायव्हर लोकांना लिजिंगवरती देतात, त्यांची पिळवणूक करतात आणि ज्यांनी गाड्या घेतल्या त्यांची पिळवणूक सध्या चालू आहे.
आणि जे काही आमच्या ह्या व्हाईट प्लेटच्या गाड्या आहेत त्या गाड्या पण खूप प्रमाणात चालतात. हे काही इथल्याच ॲप बेसिसमधले ज्या काही लोक आहेत तेच काय करतात, व्हाईट प्लेटला पण त्या गाड्या अटॅच आहेत आणि तो धंदा त्यांनी सध्या सगळा जे स्थानिक भूमिपुत्र आहेत महाराष्ट्रामधले किंवा ज्या खेडेपाड्यातून आलेले आहेत, काही मराठवाड्यातून असतील, पश्चिम महाराष्ट्रातून असतील, त्यांचा धंदा पूर्ण हा त्यांनी ब्लॉक करून टाकलेला आहे. आता अजून एक नवीन सिस्टम आली की जे काही ई कॅब्स वगैरे जे आहेत, ई कॅब अशा आणायच्या एअरपोर्टचा एका एअरमॉलसारख्या ठिकाणी लावायच्या आणि स्थानिक जे काही लोक आहेत त्यांची सध्या खूप पिळवणूक चालू आहे. तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे. आमचा अजेंडाच हे आहे की जे काही आम्ही गव्हर्नमेंटनं म्हणजे जे काही आपल्या पुण्याचे जिल्हाधिकारी असतील, RTO साहेब असतील, त्यांनी आम्हाला रेट डिक्लेअर करून दिलेले आहेत. ते डिक्लेअर आजपर्यंत अंमलात आणलेले नाहीत. ज्यावेळेस अंमलात आणायची गोष्ट झाली त्यावेळेस त्यांनी ते कोर्टात गेले आणि आमचा मुद्दा हा पडून आहे. तर आम्ही हे गेल्या 10 महिन्यापासून सहन करत आहोत. तर ह्याच्यावर कुठंतरी वाचा फुटली पाहिजे म्हणून आम्ही ह्या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे आणि आम्हाला हा मोर्चाचं नियोजन करून आम्ही मंत्रालयावरती जाऊन आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या गव्हर्नमेंटनं, शासनानं मंजूर कराव्यात, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल, कसं असतं जगणं तुमचं?
नमस्कार, मी दीपक गायकवाड, एक सामान्य कॅब चालक आहे, मी ड्रायव्हर आहे. तर मी खेडेगावातून मी पुणे शहरामध्ये आलो रोजगारासाठी. रोजगारासाठी आल्यानंतर मी अक्षरशः आईचं घरचं दागिनं गहाण ठेवून गाडी खरेदी केलेली आहे. आणि ह्या ज्या कंपन्या आहेत, आता जर जसं जसं नवीन युग येईल तसं टेक्नॉलॉजी आता ॲपनुसार कंपन्या चालू झालेल्या आहेत. त्यामध्ये ओला असेल, उबेर असेल, ह्या कंपन्या काय करतायत की त्यांच्या त्यांच्यामध्ये स्पर्धा चालू आहे, कमी रेट करायचा आणि त्याच्यात भरडला जातो सामान्य ड्रायव्हर. आता अशी वेळ झाली आहे की आम्हाला आज दिवसभर काम केलं तर उद्याचा CNG भरायला सुद्धा आमच्याकडे पैसे राहत नाही. आता अशी आहे परत रिक्षा चालकाला रिक्षाला 18 रुपये शासनाने नियम लागू केलेला आहे, रेट लागू केला आहे. परंतु आम्हाला जो रेट आता मिळतोय ते 2014मध्ये 8 रुपये 9 रुपयाने भेटत होता. आता 10 वर्ष झाले तरीसुद्धा रेट तेवढाच आहे, परंतु आम्हाला अजूनही रेट वाढला नाही. गेल्या 8 महिन्यापूर्वी आम्ही आंदोलन केलं होतं, त्यावेळेस आम्हाला शासनाने खटवा समितीनुसार रेट जाहीर केले होते, परंतु ते अजूनही अंमलात आणलेले नाही. ह्या भांडवलदार या कंपन्या ज्या आहेत, मुजोरगिरी यांची चाललेली आहे, त्याच्यामध्ये सामान्य ड्रायव्हर भरडला जातोय, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं शासनाचं ह्याच्यावरती अंकुश नाही आहे. तरी मला एवढंच शासनाला सांगायचं आहे, जोपर्यंत आम्हाला जर ह्या आमचा हक्काचा व्यवसाय, आमचा हक्काचा रेट नाही मिळत, आम्ही 4 तारखेला मंत्रालयावरती आम्ही धडक मोर्चा घेऊन ताईंच्या नेतृत्वाखाली जात आहोत.
तर या ठिकाणी मासाहेब कॅब संस्था या संस्थेच्या वतीने 4 नोव्हेंबर 2024 रोजी 9000 चालक मालक कॅब हे मंत्रालयावर धडकणार आहेत. तर ताई, नियोजन कसं असणार आहे? तुम्ही किती वाजता निघणार आहेत, मंत्रालयावर कधी पोहोचणार आहेत आणि का तुम्ही कोणाकोणाला भेटणार आहे?
आम्ही रावेत या ठिकाणाहून सकाळी 10 वाजता निघणार आहेत आणि जुन्या हायवेनी लोणावळ्यावरून परत हायवेला लागून वाशीपासून मंत्रालयावरती जाणार आहेत. आणि स्वतः आमचे पुण्याचे पालकमंत्री आणि परिवहन मंत्री यांनीच आम्हाला भेट द्यावी आणि आमचा निर्णय हा त्यांनीच लावावा. का तर आम्ही परवा मंत्रालयावरती गेलो होतो आणि परिवहन खात्याशी भेट घेतली, परिवहन सचिवालयाच्या त्या ऑफिसमध्ये भेट घेतली, तर तिथे आम्हाला अशी माहिती भेटलेली आहे की ही सर्व काही आमचं जे दुसऱ्या राज्यामध्ये पॉलिसी आलेली आहे, तर आपल्या पण राज्याची पॉलिसी बनवून मंत्र्यांच्या टेबलवरती तयार आहे. पण हा जो उशीर होतोय, हा जी ह्याच्यामध्ये लेट जी झालंय ते फक्त मंत्र्यांकडनंच लेट आहे. हे ह्यांच्याकडे वेळ नाही सर्वसामान्यासाठी, ह्यांच्याकडे उशीर आहे. म्हणून आमचा रोष हा अधिकाऱ्यांवरती नाही, तर हे आमच्या हक्काचे मंत्रिमंडळ आहे, ह्या मंत्र्यांवरती आमचा रोष आहे. ह्या दोघांनी आमची भेट घ्यावा आणि आमचा निर्णय ह्या दोघांनीच लावावा. ह्या दोघांचीच भेट आम्ही घेणार आहे.
9000 कॅब चालक मालक हे मंत्रालयाकडे धडकणार आहेत. जाताना तुम्हाला बरेचसे टोल नाके लागणार आहेत, तर टोल नाक्याच्या टोल प्रशासनाला तुमची काय विनंती आहे? टोल घ्यावा, त्यांनी तुम्हाला सूट द्यावी, काय?
नाही, टोल प्रशासनाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि आणखीन पण करणार आहोत की आम्हाला टोल माफ करावा, का तर ही गोरगरिबांचा लेकराबाळांचा प्रश्न आहे, तर त्यांनी पण ते समजून घ्यावा. आणि आम्ही त्यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे आणि आणखीन पण पुढे करणार आहेत, विनंती करणार आहेत की आम्हाला टोल माफ करावा त्यांनी.
आता एकच चर्चा, एकच चर्चा, एकच चर्चा.
Everest flat, Everest flat, Everest flat.
तर या ठिकाणी मासाहेब कॅब संस्था महाराष्ट्र राज्य यांचं नेतृत्व करणाऱ्या वर्षा शिंदे पाटील आहेत. यांच्या नेतृत्वाखाली 9000 कॅब चालक मालक या रावेतपासनं ते निघणार आहेत ते मुंबईपर्यंत. आधीच महामार्गावर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात असते. 9000 वाहनं जर महामार्गावर आले तर पुन्हा वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होणार आहे. तर सरकार यांच्या प्रश्नाकडे पाहणार आहे का मुंबई जाम होऊ देणार आहे, याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.